SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. 11 एप्रिलच्या रात्री बंदोबस्त करत असताना विठ्ठलवाडी स्टेशन परिसरात ॲक्टिवा घेऊन उभा असलेला आकाश प्रेम पंजवानी नामक याच्यावर संशय आला व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 10 ग्रॅम वजनाची MD powder मिळाली असून दुचाकी वाहनासह एकूण 1,92,000 किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. त्यानंतर आकाशला मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर अटक आरोपीकडे पोलीस कस्टडी दरम्यान विश्वासात घेऊन कबुली दिली. रोहित गुप्ता उर्फ रवी आणि इतर तिघांकडून 6 किलो गांजा जप्त करत एकूण 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून हा संपूर्ण अंमली पदार्थ ते विक्री करण्यासाठी बाहेरच्या राज्यातून आणत असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलीस आयुक्तांनी सखोल चौकशी करण्याचे आदेश देताच सदरच्या प्रकरणात 4 आरोपींना अटक केली असता सर्व आरोपींना 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, DB पथकाचे API Chitnis तसेच API Shewale यांच्या सहकार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant, Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, ज्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये जिच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये आणि 1 गांजामध्ये मिळाले आणि गांजामुळे 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेलं आहे. मला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे. याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे त्या MDमध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्या 3 आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता, आणि समीर जेटा खत्री अशी हे तीन आरोपींची, तीन आरोपी एमडीमध्ये आणि एक आरोपी गांजामध्ये असे चार नाव आहेत. एमडी साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो उल्हासनगर परिसरातून जप्त केला.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.